अरे वा, एकटी दिसतीये नाही म्हणजे अजून तिच्या जवळ तर कोणीच नाही, अजून कोणी आलं पण नाही. बघूया ट्राय मारून.
पुन्हा कॉल करते. हॅलो, किती वेळ आहे तुला अजून? ये ना लवकर, मी कधीची वेट करते. पाच पाच मिनिटं नाही, लवकर ये. मी निघून जाईल हा? नेहमीच आहे तुझं. हम्म, लवकर ये. नेहमीच असं करतो.
कधी बाबा, काय इकडे कचरा खूप आहे का? हा, मग छान आहे ना गार्डन? नाही बोलतच नाही. नाही म्हटलं गार्डन छान आहे ना. काय ऐकू बिकू येत नाही काय? ते कानात काय कापसाचे गोळे लावले का? गार्डन मस्त आहे ना? गार्डन आवडतं आपल्याला बरं का. गार्डन मध्ये यायला पाहिजे माणसानं, तिथं वेळ घालायला पाहिजे. कारण गार्डन मध्ये जी बसण्याची मजा येते ना ती कुठंच नाही. त्याला काहीच रिस्पॉन्सच नाही. यायला एवढं काय आपलं एवढा कचरा झाला का आपला आज?
हॅलो, कुठे आहे तू?
यायला काय कमी आहे का आपल्याकडे?
ये लवकर. हा, लवकर ये, म्हणजे मी निघून जाईल हं.
हा, कोणी येतंय का?
तुम्हाला काय करायचंय?
नाही जास्त विचारलं. आता ब- आता बसल्यावर ना काहीतरी बोलतो ना माणूस तसं. म्हणजे मित्र आहे का? मित्र का दुसरंच काही?
तुम्ही कोण आहात पण?
नाही नाही अहो बोललं तर मैत्री होती.
तुम्हाला का सांगू मी?
आता कोण आहे मी तर माझं नाव आहे ना, मस्त नाव आहे, गोड नाव आहे. तुमचं काय नाव आहे?
I mean तुझं काय नाव आहे?
मला तुमच्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये.
नाही, ते- बोललं तर इंटरेस्ट वाढेल ना बोलण्यात. नाही बोलायचं का? बरं, तो मित्राचं काय नाव आहे तुझ्या?
तुम्हाला काय करायचंय?
नाही, तो तर माझ्याशी बोल ना, गप्पा मार ना, मग आपली मैत्री होईल ना. मग थोडी मैत्री झाली तर मग आपल्याला पण बोलता येईल, मग आपली दोस्ती होईल नाही का?
नाही नाही.
हा. आणि किती वेळचं बघतोय तुला, कोणीच येत नाही का? सोडून बिडून तर गेला नाही ना?
हो, पण मी तुम्हाला का सांगू?
अरे सांगितलं तर कळेल ना मला. मग मग तुझा प्रश्न मिटून जाईल ना. तो मित्र तो तो मित्र गेला समजा, तू माझ्याशी मैत्री कर ना, मग मी तुझा मित्र होईल ना.
नाही. तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का?
अरे यार, हिला काय नॉर्मल मध्ये घेतलंच नाही, सगळं टेन्शन मध्येच. थोडी टाइम मला वाटलं एक दिवस येणार, तो नाही यायला पाहिजे, म्हणजे कल्याण होईल आपलं. अहो, ट्रॅफिक खूप आहे अजून माहिती का इकडे, त्या लवकर येऊ शकत नाही म्हणून असं ना. कुठे राहायला कुठे?
तुम्ही जा बरं इथून.
अरे बोललं तर होईल ना यार, तू शेवटी काय काय नाव तुझं? काय काहीतरी असेलच ना. काजल, अं, शीतल, प्रिया, गायत्री.
तुम्ही जाताय का इथून?
अरे काहीतरी अं, आ, जायचं का आता? मी बसायला आलो, जाणार कसं काय सांग बरं. मग इथं बसायला आलोय, कोणाशी तरी मैत्री करायला आलोय, सुंदर मुलीशी मैत्री करायला आलोय माहिती का?
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही जास्त बोलताय?
आणि जास्त बोललं आणि सांगू का, बोलल्याशिवाय काहीच नाही होत, बोललं तरच होत सगळं माहिती का? तू आता काय करते? आता बघ ना, टीचर लोक बडबड करतात, कलाकार लोक बोलतात, बोललं तर काहीतरी संवाद होतो ना आपल्यामध्ये. नाही बोललं तर काय होणार आहे?
पण मला काहीच इंटरेस्ट नाही तुमच्याशी बोलण्यात.
नाही का? इंटरेस्ट वाढव.
आणि मी ऑलरेडी कोणाचा तरी वेट करते.
हा, म्हणजे माझा पण वेट जर केला असता तर मला पण आनंद होईल ना.
काय?
नाही म्हटलं, कोणी माझा पण जर वेट करत असेल तर किती आनंद होईल नाही का मला? <laughs> काय सॅमसंग आहे का? अं, काय मोबाईल नंबर कोणता आहे तुमच्याकडे? जिओचा आहे का?
हॅलो निखिल, किती वेळ आहे तुला?
निखिल, हा.
लवकर ये. मला कोणीतरी इथे त्रास देतोय, कोण आहे काय माहिती.
त्याचं नाव? ए, काही त्रास नाही देते, आपण बोलते.
ये लवकर. हा.
पण निखिल आहे ना, तुला कुठे नेऊन विकील हे पण नाही कळणार माहिती आहे का? पोरं चांगलं नाही कॉलेजची.
हो, तुम्ही तुमच्या तुमच्या कामाशी मतलब ठेवा ना.
तो निखिल बिकील असे लोक लई विकील माहिती आहे का? हे असे लोक तुमच्या अशा पोराशी बोलता, पण चांगलं इथं बसते माणूस, त्याच्याशी बोलायचं ना.
आता तो येतोय, त्याला जर समजलं ना, तुम्हाला माहिती आहे का तो बॉडी बिल्डर आहे.
हा. मग तू काय कर मग?
तुमची काही खेर नाही मग.
मग मला मारणार का तू?
हो, तुम्ही जास्त लिमिट क्रॉस केली ना तर असंच होणार.
हा. काय लिमिट क्रॉस केली? मी बोलतोय ना, तुला काय त्रास दिला का?
पण मला इंटरेस्ट आहे ना तुमच्याशी बोलण्यात, तुम्ही दुसरीकडे जाऊन बसा ना.
अरे काय, बरं तू काय बॉडी बिल्डर आहे का? मग मी मी पण पैलवान आहे माहिती आहे का? हा मग हा, त्याचं नाव सांगितलं, तुझं तर सांग.
तुम्हाला काय करायचंय?
तू नॉर्मल होऊ शकत नाही अशीच त्याच्याशी अशीच भांडते का म्हणून लेट येते का तू? तू नॉर्मल हो ना मग. तिच्याशी अशीच भांडत असेल तर म्हणून निखिल येत नाही लवकर. हा.
हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगते हा.
हा.
तुम्ही लवकर जा इथून, नाही तर मग तुम्ही विचार करून घ्या.
अरे जाणार कसं?
सिक्युरिटी बोलवेल नाही तर मी इथून.
इथे कोणीच नाही. सिक्युरिटी आहे का इकडे?
हो.
नाही नाही, तो नाही येणारच नाही, तो गेला बाहेर. मी तुला त्रास दिला का? सिक्युरिटीला काय सांगणार तुम्ही? त्या- तुला काही परेशान करतोय का? काय छेडतोय का?
पण तुम्ही काय बोलताय माझ्याशी? मला तुमच्याशी बोलण्यात काहीच मतलब नाही आणि इंटरेस्ट पण नाही.
हम्म. अरे काय सांगू आता. ही बॅग मस्त आहे ना? ते आणलं का डबा?
तुम्ही जा.
डबा वगैरे आणलाय का? काय डबा वगैरे असतं तर मस्त का खावाय ना आपण म्हणून. इकडेच मी काय म्हणतो, इथलं भेळ खूप भारी बनली बरं का बगीच्याच्या बाहेर. चालतं का आपण खायला? तो पण निखिल असतो बघ ना. निखिल आला का तुझा ना मग आपण तो भेळ खाऊ, चल.
तुम्हाला समजतंय का? तुम्ही जा इथून बरं.
अरे भेळ खाऊन जा.
नाही नाही, जा जा पटकन इथून.
मी नाही जाणार, मी जायला आलोच नाही, नाही का? भेळ खाऊन तू ये ना, बस नाही
तुम्ही जा बरं इथून, लवकर जा.
भेळ.
जा इथून तुम्ही लवकर.
नाही, मी जाणारच नाही. तू चल, मी भेळ, आपण भेळ खाऊया, मग येऊन बसू इकडे, चल.
तुम्ही उठा बरं इथून, नाही तर मीच जाते इथून.
तिकडे जाऊन बसली नाही. मला वाटतं तू आज काही नाही येणार बरं का.
काय वैताग आहे.
नाही नाही, निखिल नाही येणार असं काय असं वाटतंय मला आता तरी. निखिल नाही येणार, माझ्याशीच बोलायला लागेल तुला आता.
तू मूर्ख आहेस का जरा? तुला समजत नाही का?
अरे तुला डायरेक्ट बोलायला लागली हो. मूर्ख नाही ना, तुझ्याशी दोस्ती केल्यावर हुशार होईल नाही.
तू जरा जास्त बोलतो असं नाही वाटत तुला?
नाही नाही, मी बोलतोच, पहिल्यापासून बोलतो, घरचे पण बोलता मला, जास्तच बोलतो मी. हा ना.
मूर्ख कोणीकडचा.
कोण नाही मूर्ख? ए, मूर्ख नाही म्हणायचं आपल्याला, माहिती का? मूर्ख तू असशील.
जास्त बोलू नको हा.
अरे सीधे सीधे बोल ना.
मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू जा इथून.
मला बोलायचं नाही पण तुझ्याशी.
शेवटचं सांगते हा तुला.
मला बोलायचं नाही तुझ्याशी.
सिक्युरिटी बोलवल मी. बघून घे मग तू आता पुढचं.
सिक्युरिटी सिक्युरिटी कशाला?
सिक्युरिटी काका, सिक्युरिटी काका, या लवकर. मूर्ख बावळट. येणारच नाही याच्या पुढे मी. फोन पण लागत नाही याचा. काका येत नाही आता, मी जाते निघून.
पाहिलं मैत्रिणींनो, जसा प्रसंग आज माझ्यावर ओढवला असता तसाच तुमच्यावर ओढवू नये म्हणून तुम्ही काळजी घ्या. काळजी ही घ्या की तुम्ही कुठेही एकट्या असं नि- एकट्या अनोळखी ठिकाणी तुम्ही जाऊ नका. आणि जर गेलाच, जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला तुमच्यावर अ, असा काही प्रसंग ओढावू शकतो, तर तुम्ही तत्काळ तिथल्या जवळच्या सिक्युरिटी गार्ड यांची मदत घेऊ शकता, जशी मी घेतली. धन्यवाद.